हाय, नमस्कार. आमच्या भाऊ बहिणीला तर चला सकाळ सकाळ चहा पाणी चाललाय. म्हणजे एवढी सकाळ पण नाही आणि एवढी दुपार पण नाही आणि एवढी संध्याकाळ बी नाही. काय माहिती. तर चालली मी आता घरी. अगाय काय तर डिस बीस दे की ग मला चहा प्यायला.
कायच नाही तर देश आहे घास काय ठेवले.
पिंके, फुलपात्र दे, काहीतरी दे चहा प्यायला ग. आवरू दे दे. चला भाऊ बहिणीला, आज चालली घरी मी. तर तसं तर बऱ्याच भाऊ बहिणीला प्रश्न पडला होता, कधी जाणार आहे मी, कधी जाणार आहे मी, जायचे का नाही, का भांडणं झाल्यावर जाणार आहे. भांडणं करूनच लावले मला ह्यांनी, मला जायचं नव्हतं. चांगलं दिसाय का?
हो.
पिंकी भांडली, आई भांडली, आय राजा भांडला, आव्या भांडला.
हो, हाताला धरून बाहेर काढलं.
आव्या भांडून हा का हाताला धरून काढलं बाहेर आहे का मला बघा बरं. मग काय राहायचंय, चला आपलं निघावं म्हणलं.
नाही नाही, तुला बाहेर नाही काढलं तुला.
मग काय केलं, धर धर इकडं, धर चहा
लई दे मला.
घे की इकडं मोरडीच.
हा, लई दे मला.
बस का मम्मीला ठेवू की एवढा?
थोडंच आहे ना मम्मी.
हा, लय आहे.
मला दूध लई द्यायचं.
35 रुपयाला इथल्या इथं किती गंडवा गंडवी करते ती बाया. हा, मम्मीला राहू दे एवढा.
दूध बी मम्मीला दे.
25चा पुडा 35 रुपयाला दिलाय, म्हणजे एका पुड्याच्या मागं 10 रुपये काढलं, म्हणजे इथल्या इथलं गंडवा गंडवी कसं का हाय. म्हणजे यांचा इन्कम टॅक्स जरा जास्तच आहे म्हणावं लागेल नाही का, 15-20 रुपयाला
इन्कम टॅक्स.
इन्कम टॅक्स. आता असल्या सोन्या पाण्या खरेवानी खरेला राजा नाव ठेवतोय. कोण आता चहा पिऊन गेला ती बी. आव्या तसंच बिचारा त्यानं आणलं दुधाचा पुडा हे आणून गेला, तसाच व कामाला गेला. गाडीचा हप्ता आलाय ना आता, गाडीच्या हप्त्यासाठी इकडं तोंड घालतोय, तिकडं तोंड घालतोय, ह्याला काम विचारतोय, त्याला काम विचारतोय. असं पडीच्या दिवसात, दोन दिवसात सगळ्या कामाची लय टंटाय असते. मग म्हणतोय की करायचा का हप्ता बोनस, काय त्याला म्हणतात, बाऊन्स.
बाबा.
त्या आईला येत आहे हप्ता. बाऊन्स केल्यानंतर मग कुठलं एकदम एवढं पैसा भरायचा, 7,000 रुपये भरा, 7,000-7,500 रुपये भरावं लागते. इकडं तोंड घालतंय, तिकडं तोंड घालतंय. हलगी वाजवून त्याला काय ठेवलं होतं ते मध्येच त्या हलगी ही झाली, काय झाली, फुटली. त्याला आईनं चहा केलाय बरं का मस्त असा.
गरम गरम चहा गरम.
चहा काढून मस्त एक पोरे
हा?
आली थोड्या वेळाने.
तुला म्हणजे चहा प्यायला
कोणाला?
तुझ्या आईला.
मम्मी
हो.
या कशा पिया.
आला 2 मिनिटं.
आई म्हणणार की टाकते.
बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की मायरूला शाळेत लावत जा. आता मायरू आता सगळेजण शाळेत लावते ती या. मायरू बी शाळेत जायची, पण आज तिची केस कापायची ती. होय मायरू, तिचा बाबतीत काय झालं, फंगल इन्फेक्शन तिच्या डोक्यात उतारलंय सगळं. केस कापण्याचे तिला केस, कसले केस कापायचे ती? मशरूम. उद्या शाळेत जा. एकदा पहिलीला गेली की रोज हिच्या शिने पाकायचे नाही तो बारके बारके लेकर आहे ती वाड्या वस्त्यावर, म्हणजे काही गावातली असते ती बारके बारके लेले बारके बारके लेकर आहे ती. हिच्या शिने पाकायचे पहिली दुसरीला अशा आहे ती. आता का काय असं म्हणणं आहे की वळण लावा, वळण लावा, वळण काय ते कोणाला शिवाय काय करते होय आहे. काय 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 लेकरं लेकडकडे असते ते वा. काय काय बुलके असते ते, काय काय बुलके नसते. देऊ का खाली? थांब थांब सांगते. भुगा टाकू त्यात, भुगा भुगा टाकू त्यात.
इकडे बघत
त्यात खाली भुगा लय भरला. मुरुदे सगळा.
मुरावते की
आव्या गेलाय कामाला, आलं त्याला काम, विचारला त्यानं ह्याला त्याला त्यानं काय केलं, चुनाच हाताने कालावली. चुना नसतो बाई घराचा चुना, तीच हाताने कालावला.
आणि त्याला फोड आला.
तसलं हाताचा सॉक्स भेटतात बघ आया
हम्म.
कुठं भेटलं?
आणायला त्याला.
त्याला आण म्हणतं का ते म्हणतो 60-70 रुपये. मग म्हणलं देवापेक्षा अप्रूप आहे तो 60-70 रुपये.
मग जायला गेलं तर गे
आतमध्ये घराच्या आतमध्ये असत आणि कालवत असत.
तर त्याला काहीतरी जेवाय करून ठेवावं लागेल मला. भातच करणार आहे मी आता.
मसाले भात करते.
त्याला ही नाही शेंगदाणा बी नाही तर
काय सगळाच कुठ केला होय शेंगदाण्याचा
सगळं तर कुट केला मी.
वाटाणा?
वाटाणा बी नाही तर.
अगं ते चुना नसतो, रंग असतो.
होय.
हा, मग हाताला कालावते ते.
खाली फरशी पाडू नकोच बाई. मी तर बाई दोन तीनच गोष्ट केली ते मला कसं खायला लागलं.
काय व्हायला लागला आता तुला चपायला?
ऊन चळायच लागलं तर दूध बी नाही ओतलं, कायच नाही.
तुला दूध आवडतं ना? हं? मला पण आवडतं दूध. दुधाचा चहा केल्यावर दूध असतं का नाही? हम्म.
अर्धा असा भाग दुखतोय माझा, सारं डोकं मेंदून काय भानगड झाले का?
कुठला?
ही काय ह्या साईडचा हीच मान दुखते, ह्याच साईडची मान दुखते, ह्याच साईडचा अर्धा भाग दुखतोय असं.
मग ते 2001 पासून 21 पासून तुझं दुखतंय.
मला वाटतं कोणाचा फोन.
तर आता तुला 2001 एक काय 2001 पासून तुझ्या मागे लागलेला आजार अजून बरा नाही. कशाला बरा होईल आता?
त्यावर पुनाच्या माग लागला.
मोठं मोठं रिपोर्ट काढलं, एक्सरे काढलं, कुठला डॉक्टर सोडला नाही. पुण्याचं ससन पर्यंत पार गेली,
सांगोली मिरज सगळं दुनियादारी हिंडलं, आता कुठंच नाही जायचं.
तिथली मडी बघून पळून आली.
जिथं जाईन तिथं आडवच वाय.
ससन तर काय बारका दवाखाना आहे, आपण काय अजून जिंदगीत बघितलं नाही बरं का, किंवा काहीच नाही.
आम्ही सगळा फिरून आलो.
झालं का मायरे? किती का चहा?
हम्म. हाय.
ढेकून आला बाय खऱ्यानं मला. गाईच्या दुधाला जर म्हशीच्या दुधाचा जर भाव लावला तर म्हशीच्या दुधाला कशाचा भाव लावते? म्हणजे सांडायसाठी तर मी केलं ते सांडलंच होय. हा. तर चला असू द्या, आवरते मी आता, निघायचंय मला बी घराकडं.